तर hi guys, welcome to my channel Mit Marathe vlog. तर गाईज, कसे आहेत तुम्ही सगळे? तर आज आपण जाणार आहोत सिद्धिविनायक मंदिर, जे की नवी मुंबईमध्ये, नाही, नवी मुंबईला नाही, I think मुंबईला आहे ते आणि दादर साईडने जावं लागतं तिथे. तर आपण जाऊया गाईज, चला तर खूप मजा येणार आहे, दाखवतो तुम्हाला. आता आम्ही बिल्डिंग खाली आता चालून घेतलं आणि जात आहे गाईज आम्ही, तर दाखवतो तुम्हाला. तर गाईज, आता दादरला पोचलो आहे आम्ही. दादर स्टेशनवर पोचल्यावर तुम्हाला 10 मिनिटाच्या डिस्टन्सने पुढे जावं लागेल, म्हणजे लोकेशन चालू करायची. आणि इथं लोकेशन चालू नाही केली किंवा कोणाला बी गणपती मंदिर विचारलं, श्री सिद्धिविनायक मंदिरला जायचं असं, ते तुम्हाला सांगून देतील. आम्ही आता पायीच जात आहे, कारण की जवळच होतो 10 मिनिटाच्या डिस्टन्सवर म्हणून. आणि इथे यायला तुम्हाला गाईज तर एक तर लोकलने घ्यावं लागेल किंवा प्रायव्हेट टॅक्सी वगैरे करून यावं लागेल. तर आम्ही लोकलने आलो आहे. लोकलमध्ये शूट करणं काही होऊ शकलं नाही, त्यामुळे आम्ही आता शूट करतो आहे. तर काही जाऊया, दाखवतो तुम्हाला कसं जातात तर. बाय. आता जाऊ, दाखवतो तुम्हाला.
काय चॅनलचं नाव दाखव ना भाई.
Mit Marathi blog.
20 रुपये.
तर काही आता जाऊ, आता आज जातोय आम्ही, आता लाईन वगैरे मध्ये लागू. तुम्ही इकडे जर बूट शूज वगैरे चप्पल वगैरे काही काढणार तर लक्षात ठेवजा की कुठे काढले, कारण की खूप जणांचे मिसिंग वगैरे होतात, त्यामुळे त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो पुढे. तुम्हाला सांगून देतो. ही पहा, इकडे लाईन लागते गाईज. तर गाईज, इकडे आलं तर देवाला तीन दुर्वा चढावं लागता असं सांगता गाईज इथं, त्यामुळे तीन दुर्वा घेतल्या, फुलं वगैरे घेतले आणि आता लाईनमध्ये लागायला जातोय. आणि तिकडे आमचे चेकिंग वगैरे झाले सगळे.
बंद आहे.
तर गाईज, फायनली VIP तिकीटचे पास भेटली, आता जातोय आम्ही. आमची लाईन पहा किती खाली आणि बाकीच्यांची लाईन दाखवतो गाईज तुम्हाला. तर गाईज, फायनली दर्शन झालं, खूप छान झालं, एकदम परफेक्ट झालं दर्शन. दर्शन करताना व्हिडिओ फुटेज वगैरे घेताना माझा मोबाईल पण सापडला, थोडं बोलणं वगैरे घाललं, पण काढले थोडेफार फुटेज तुमच्यासाठी गाईज. तर गाईज जाऊ आता, काहीतरी खाऊ, त्यानंतर दाखवू तुम्हाला बाकी काय करता नंतर अजून. तर आता जाऊया काही खाऊ. दर्शन तर एक नंबर झालं गाईज, थोडेफार प्रॉब्लेम बी आले पण फेस केले आपण. चला आता. तर गाईज, आता जातोय घरी, फायनल दर्शन वगैरे झालं.